मस्तपैकी असा kothimbir Paratha जाड उंड्याचा दोन पोळीचा एकच उंडा घेतला आणि त्याचा मस्त paratha बनवला. तर मुलांनी एवढ्या आवडीने खाल्ला, खूपच मस्त. चला पटकन रेसिपी बघूया. तर आपल्याला kothimbir Paratha करायचा आहे म्हणून आपल्याला मस्तपैकी अशी धुतलेली छान पाणी सुकवून घेतलं त्याचं अशी कोथिंबीर लागणार आहे. आणि त्याचे मस्त असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे कैचीने. मग आपल्याला एक कणकेचा उंडा लागणार आहे. कणिक भिजवलेली असेल आपली तर तीही चालेल, नाहीतर भिजवून घ्या साधी आपली. त्याच्यात जे आहे को आपला जो paratha आहे त्याचे मस्त एक मोठा गोळा घ्या. म्हणजे एक पोळी जर तुम्ही छोटी लाटत असाल त्याच्या दोन पोळीचा एकच उंडा करा आणि मस्तपैकी असा जाडसर उंडा लाटून घ्या. नंतर मस्तपैकी असं तेल लावून घ्या त्याला बढियापैकी. आणि मग आता तेल लावल्यानंतर थोडंसं तुम्ही जे आहे चिमूटभर हळद लावा, मुलांच्या पोटात पण जाईल आणि कलर पण सुंदर येतो पराठ्याला. आणि मग थोडं त्याला पसरवून घ्या आणि पुन्हा थोडंसं तिखट. तिखट आता मुलं कसं आहे, कोणी तिखट खाते, कोणाला थोडं फिक्कं आवडते, तर त्यानुसार तुम्ही तिखट टाकू शकता किंवा चिली फ्लेक्स टाकले इथे तरी चालेल, काही हरकत नाही. आणि आता टाकून घ्यायचं आपल्याला थोडासा जो आहे चाट मसाला. तर चाट मसाला आवर्जून टाका, एकदम पण नको पण थोडं
चाट मसाला थोडा टाका, एका वाटीमध्ये घ्या, नाहीतर काय होईल की एकाच ठिकाणी पडेल. तर बघा थोडं थोडं सगळीकडे टाकायचं आणि जास्त पण नको, म्हणजे आंबटपणा राहतो तर मुलांना खोकला वगैरे होऊ शकतो. तर थोडासा टाका टेस्टसाठी आणि छान त्याला पण असा पसरवून घ्या. आणि नंतर मग थोडंसं चिमूटभर मीठ टाका आणि पुन्हा एकदा त्याला लाटण्याने असं प्रकारे थोडंसं पसरवून घ्या, म्हणजे छान सेट होऊन जाईल. आणि मग थोडी कोथिंबीर, थोडी नाही, kothimbir Paratha करतोय म्हटल्यावर कोथिंबीर थोडी जास्तच टाकूया. छान मस्त असं स्वच्छ धुवून कापून घेतलेली कोथिंबीर आणि छान त्याला आता हाताने थोडं सेट करून नंतर मग लाटण्याने अशा प्रकारे थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपण त्याचे जे फोल्ड करणार आहे त्याच्यामुळे तो इकडे तिकडे गेला नाही पाहिजे. तर बघा आपण लहानपणी जे आहे पेपरचा जो पंखा बनवायचो, तर बघा अशा प्रकारची फोल्ड करायचो, थोडं वरती उचलायचं आणि त्याच्या दोन फोल्ड म्हणजे एक अशी आणि एक खालती आली पाहिजे, अशा प्रकारची फोल्ड करायची. तर अशा प्रकारे फोल्ड करून घ्या शेवटपर्यंत. इकडून पण लेअर येतात, तिकडून मागून पण लेअर येतात मस्त अशा. तर बघू शकता अशा प्रकारे करून घ्या.
आणि मग आतमधून जो आहे फोल्ड बघा अशा प्रकारे आतमधून छान त्याला राऊंड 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 करत राहा आणि मागून पण बघा मस्त लेअर आलेल्या आहेत. अशा प्रकारे त्याला मस्तपैकी असं फोल्ड करून घ्यायचं आणि मग त्याला एका ठिकाणी जिथे जॉईंट आला आहे तिथे थोडंसं प्रेस करून असं हाताने दाबून द्यायचं दोन्ही साईडने आणि मग थोडंसं घोळण घेऊन म्हणजे कणकी कणिक वगैरे ते कोरडं घोळण घेऊन त्याच्यामध्ये डुबवायचं आणि मग छान लाटून घ्यायचं हलक्या हाताने, दाबून नाही घ्यायचं आहे, थोडं हलक्या हाताने लाटून घ्या आणि मग मस्तपैकी आपला paratha तयार. तर बघू शकता थोडं हलकं हलकं लाटणं फिरवायचं, बस आपला paratha लाटून झालेला आहे. आता तावा गरम करत ठेवायचा आहे. तावा थोडा तापलेला असला पाहिजे स्टार्टिंगला तरी. बघू शकता मस्त अशा राऊंड राऊंड लेअर दिसत आहे कोथिंबीरच्या. तावा तापत ठेवलेला होता, छान मस्त तापलेला आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान मीडियम किंवा हाय फ्लेमवर सुद्धा तुम्ही भाजू शकता, पण लो फ्लेमवर भाजू नका, नाहीतर खूपच असा जे आहे कडक एकदम हे होईल, शिजला नाही जाणार बरोबर. तर थोडंसं तुम्ही हाय फ्लेमवर करा स्टार्टिंगला आणि नंतर मीडियम फ्लेमवर तुम्ही त्याला छान भाजून घ्या. paratha तव्यावर टाकल्यानंतर त्याला आजूबाजूला थोडंसं तेल टाकून घ्या आणि वरतीसुद्धा लावून घ्या, थोडंसं, जास्त नाही. आणि मग त्याला थोडा वेळाने पालटून घ्या आणि मस्तपैकी असं थोडंसं तेल तिथून पण टाका आणि मग छान आलटून पालटून छानपैकी त्याला शेकून घ्या. असा मस्त लागतो ना paratha, छान मस्त त्याच्या लेअर सुटलेल्या असतात आणि क्रंच, थोडा तिखट, थोडा आंबटसा, म्हणजे एक नंबर लागतो आणि मुलं खूप आवडीने खातात, खूप जास्त. दोन पोळ्या जरी त्यांना भाजीसोबत खा म्हटलं की थोडे वेळच लागतो, पण हा paratha खायला खाऊन घेतात मुलं, खायला नाही खाऊन घेतात आणि एक दोन पराठे आरामात खातात छोट्या साईजचे असले तर. तर बघू शकता आपला paratha झालेला आहे. आता इथे तुम्हाला बटर लावायचं असेल तर लावू शकता, नसेल लावायचं तर तुम्ही स्किप पण करू शकता. असाही छान लागतो, सॉससोबत खा तुम्ही, खूप मस्त लागतो. बघा असं मस्त हॉटेलसारखं किंवा धाबा स्टाईलमध्ये मस्त असं हाताने छान त्याला असं क्रश करून घ्या. बघा किती सुंदर झालेला आहे आणि मस्त असा हाताला पण क्रंच लागलेला, सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. तर.
मस्तपैकी दुसरा पण paratha लाटून घेतला आणि मस्त शेकून घेतला. तर पहिला paratha संपत नाही तर दुसरा paratha मग मुलं म्हणतात की मम्मी झाला का paratha. तर असा असा प्रकार होतो हे पराठे केले तर. तर बघू शकता मस्त झालेले आहेत आणि लेअरसुद्धा छान सुटलेले आहेत आणि मस्तपैकी असं दिसत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय.